सोलापूर दक्षिण तालुका काँग्रेस कमिटीचा उपाध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. तर जवळजवळ मी आता वीस वर्ष झालं काँग्रेस पक्षासाठी एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करतो. तर परवाच आम्ही, मी म्हणा, भीमराव बाळगे सर म्हणा, सुधीर लांडेजी म्हणा, मोतीराम चव्हाण म्हणा, इतर जे कार्यकर्ते होते त्यांच्या समेत आम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जे आहेत माननीय श्रीयुत नानाभाऊ पटोले साहेबाला आम्ही एक निवेदन दिलं आणि आमची एक मागणी होती की सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर धवलसिंह दादा मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यात यावी, अशा पद्धतीची भूमिका आम्ही आग्रहाची भूमिका या ठिकाणी नानाभाऊ पटोले साहेबांना या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्या दृष्टीनं नानाभाऊंनी देखील सांगितलेलं आहे, जे सक्षम आहे त्यांना आम्ही उमेदवारी देऊ, अशा पद्धतीची जी भूमिका नानाभाऊची आहे ती या ठिकाणी रास्त आहे. म्हणून जेणेकरून दक्षिण सोलापूर तालुक्याचा जर निश्चितपणानं विकास व्हायचा असेल तर गटतट बाजूला सारून जर निश्चितपणानं जर काँग्रेस पक्षाचा विचाराचा जर उमेदवार या ठिकाणी निवडून यायचा असेल तर निश्चितपणानं या ठिकाणी डॉक्टर धवलसिंह दादा मोहिते पाटील यांना उमेदवारी द्यावी अशा पद्धतीची भूमिका आज या ठिकाणची आहे. आणि निश्चितपणानं मला असं वाटतं की कैलासवासी प्रतापसिंहजी मोहिते पाटील यांनी देखील दक्षिण सोलापूर तालुक्याला ऐनकैन कारणामुळं या ठिकाणी विधान परिषदचा आमदार असताना, डी सी सी बँकेचे संचालक असताना, शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा खासदार असताना अनेक वेळा दक्षिण सोलापूर तालुक्याला आपल्या तळहाताच्या पोटाप्रमाणे ह्या ठिकाणी लेकराप्रमाणे सांभाळून ह्या ठिकाणी निधी देण्याचं काम या ठिकाणी कैलासवासी लोकनेते प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेबांनी या ठिकाणी निधी देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं आमची एवढीच भूमिका असेल की या ठिकाणी आपल्याला दक्षिण सोलापूर तालुक्याला या ठिकाणी विकासाची जर गंगा हवी असेल तर गडतड बाजूला काढून ठेवायचं असेल तर निश्चितपणानं डॉक्टर धवलसिंह दादा मोहिते पाटील यांना उमेदवारी द्यावी अशा पद्धतीची भूमिका आमची या ठिकाणी आहे.
धवलसिंह मोहिते पाटील तरी दुसऱ्या तालुक्याचे आहेत, परंतु आमच्या दक्षिण सोलापूर तालुक्यात भूमिपुत्राचा नारा जोरात चालू आहे आणि काँग्रेसांनी भूमिपुत्राला उमेदवारी देतील का, यावर तुमचं मत काय?
नाही, आमची भूमिका आहे सगळे भूमिपुत्रच आहेत. धवलदादा देखील भूमिपुत्रच आहेत, त्या सोलापूर जिल्ह्याचे आहेत, या राज्याचे आहेत, या देशाचे आहेत, प्रत्येकजण भूमिपुत्रच आहेत. आणि मोहिते पाटील घराणा म्हणल्यानंतर एक कर्तबगार घराणा आहे. सोलापूर जिल्ह्याला खूप मोठं योगदान त्यांचं लाभलेलं आहे, म्हणून आम्ही देखील भूमिपुत्र आहे. मग मला असं आठवतं आहे की कैलासवासी गोपाळरावजी कोरे एकोणीसशे नव्याण्णवला उभारले, ते देखील भूमिपुत्रच होते, त्यांचा पराभव का झाला?
हे देखील विचारात घ्यावं लागेल. म्हणजे भूमिपुत्र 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 म्हणून जर तुम्ही स्टंटबाजी करून जर तुम्ही जर ह्याचा फायदा घेत असाल तर हे उपयोगाचं नाही. तर मला एवढंच सांगावं लागेल की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी गांधीनगर होतं, गुजरात होतं, सगळं होतं, त्या ठिकाणी त्यांची सत्ता होती. ते त्या ठिकाणी न थांबता, त्या त्याच्या भूमीमध्ये न थांबता ते उत्तर प्रदेशच्या वाराणसीमध्ये निवडणूक लढवले आणि त्या ठिकाणी होऊन ते खासदार झाले. मग नरेंद्र मोदीचा वाराणसी चालतं, मग धवलसिंह दादा मोहिते पाटलाला सोलापूर जिल्हा का चालत नाही, दक्षिण सोलापूर का चालत नाही? सोलापूर जिल्हा हा अकलूज हा सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे.
नाही, काही ठराविक कार्यकर्ते भूमिपुत्राच्या नावाखाली सगळीकडे बॅनर लावत आहे, तर त्याबद्दल काय म्हणायचं आहे?
नाही, हे जे भूमिपुत्र भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी उमेदवारी देत नाही, एक पक्ष म्हणून, एक कर्तृत्व म्हणून या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळेल. भूमिपुत्र हे कुठं आहे? आपली कर्मभूमी आणि आपली भूमी तिथंपर्यंत ठीक आहे, पण वरिष्ठ लेवलनं भूमिपुत्र नाही. दक्षिण सोलापूर तालुका ठीक आहे. आज मला असं वाटतं की याचा इतिहास खूप मोठा आहे. कैलासवासी आनंदराव देवकते आहेत, विगू शिवदारे अण्णा आहेत, गुरुनाथ पाटील जे आहेत, म्हणजे अनेक असे नेते मंडळी हे आपल्या तालुक्याचं नेतृत्व करून गेले. आता शिंदेसाहेब देखील ह्या ठिकाणी उभा राहिले होते. शिंदेसाहेब सोलापूरचे होते, पण ते देखील भूमिपुत्र नव्हते असं नाही, पण पक्षानं जी जबाबदारी दिली ह्या तालुक्यामध्ये, पक्षश्रेष्ठीने जशा पद्धतीने तिकीट दिलं त्या पद्धतीने ते उभे राहिले. हे भूमिपुत्राचा जो मुद्दा आहे हा मुद्दा मला वाटतं हा स्टंटबाजी करून कुठंतरी भावनिक साथ घालून आपल्याला उमेदवारी घेण्याच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीची ही भूमिका आहे, ही चुकीची आहे. मला वाटतं भूमिपुत्र म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जर तुम्ही म्हणला, एका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जर म्हणला तर ते वावगं ठरणार आहे.